Hey guys, good evening and welcome back to my new video. तर म्हणजे आता संध्याकाळचे वाजलेले आहे 4:30 आणि मी आणि अभिषेकचे बाबा चाललो आहे ते कुळ्याला. तिकडे एक कुठलं तरी मंदिर आहे, सो ते आम्ही आता बघण्यासाठी चाललेलो आहे. आणि आता मी पहिली चाललो आहे ते धारबांदोड्याला. तिकडून तिस्कावरून काका येणार आहे तिकडं कार घेऊन, मग आम्ही दोघंजण मिळून जाणार आहे. सो चला, आता मी पहिली ॲक्टिवा घेऊन धारबांदोड्याला ठेवणार आहे. सो चला. तर काय बघा, फायनली काका आलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे. So let's go. तर मंडळी बघा, आता आम्ही जायला निघालेलो आहे आणि दोन्ही बाजूला आहे बघा कशी झाडं आहे ती आणि घनदाट जंगल पण आहे बघा आणि एकदम सरळ रस्ता आहे, एकदम मस्त वाटतं एकदम. तर काय बघा, फायनली आम्ही पोचलेलो आहे श्री सातेरी देवस्थान शिगाव कुळे बघा. आणि आता आम्ही चाललोय आतमध्ये बघा, ही गेट आहे. तर मंडळी आता आम्ही चाललो आहे ते आतमध्ये दर्शन घेण्यासाठी आणि तुम्हाला समोर दिसते ती श्री सातेरी देवीची बघा ही मूर्ती आहे. आणि आता ते बघा इकडं दिवे लावण्यात येत आहे, ते रोज संध्याकाळी इकडं दिवे लावायला येतात. आणि काय तुम्ही इकडे पाहू शकता, हा आहे पूर्ण आतमधला आवार आहे बघा की केवढा मोठा आहे, तुम्ही इकडे बघू शकता. आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहे दर्शन करून आणि याला बाहेरून हे असं दिसतं मंदिर, एकदम मस्त दिसतंय. आणि इकडं उत्सव बी वगैरे खूप होतात. आणि गाईस तुम्ही इकडं पाहू शकता किती मोठा आहे बाहेरचा हा एरिया ही बघा, एकदम बेस्ट आहे. आणि त्यांचं इकडं काम उरलेलं आहे बघा, ही स्टेज बी अजून काम करायचं आहे इकडं. तर काय ते बघा, आता देवळाच्या खालती आलेलो आहे मी आणि इकडं आहे बघा हे गुहा आहे आणि त्याच्याबद्दल थोडीशी इकडे माहिती दिलेली आहे, हे बघा. आणि बघा ही आहे ती गुहा आणि याच्यासारखं ओपोजिट इकडं नदी आहे. तर हे बघा, ही आहे नदी. आणि आज किती स्वच्छ पाणी आहे एकदम, तुम्ही पाहू शकता. एकदम आंघोळ करण्यासाठी तर एकदम मस्तच आहे इकडं. तर काय आता फायनली आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय ते घरी. So let's go. तर मंडळी फायनली मी आता पोचलेलो आहे घरी आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.